महाराष्ट्रातील हुरडा पार्टी म्हणजे एक खास आणि आनंदाचा उत्सव आहे. हुरडा पार्टी एकत्र येण्याची, मजा करण्याची आणि एक दुसऱ्यांच्या सोबत आनंद घेण्याची वेळ असते. शेतकऱ्यांचा चांगला वेळ आणि कुटुंबाच्या सहलीचा दिवस. हुरडा पार्टीमध्ये असं काहीतरी विशेष आहे की जरी ती साधी दिसत असली तरी ना ती परंपराने भरलेली असते. सर्वांचा हसण्याचे आणि एकतेने घालवलेली वेळ म्हणजे हुरडा पार्टी. तर तुम्ही इथली मजा मस्ती बघायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण इथली मजा खूप भारी होती. नमस्कार महाराष्ट्रकरांनो, मी आहे Chetana mhetre आणि आज आम्ही चाललो आहोत मेघ संजीवनी फार्म हाऊसला. तर आम्हाला ना या लहान लहान गोष्टी एवढ्या हसवल्यात ना, तर तुम्ही सुद्धा बघा हे.
खाऊ द्या जरा, खाऊ द्या की, खाऊ द्या हो. ए, मी भोपळा उचलले,
कॉलेजमध्ये भेटत असेल की.
घेऊन जाते घरी.
कॉलेजमध्ये भेटला का? रिझल्ट लागला ना? भोपळा भेटला असेल की.
गावाचा अंडे
इकडे बदक आहेत, इकडे इकडे पण बदक आहे.
अंडे अंडे. हुरड्यासोबत रेन डान्सची पण मजा घ्या.
गावातील शेत म्हणजे फक्त शेतकरी कुटुंबाची मेहनत आणि शांतता नसते, तर तिथे थोडीशी गंमत आणि वेगळीच पागलपणचीही भावना असते. तर गावातील शेतात होणारी काही मजेशीर गोष्टी आज आपण बघू. जसे की सकाळी शेतात उठता उठता शेतातील बैलांचा प्रपंच, शेतावर पीक आणि कोंबडींची भेट, हास्यांचा फवारा, शेणावर गोष्टी, असे खूप साऱ्या गोष्टी गावातील शेतात घडत असतात. जसं मी शेतात पाऊल ठेवलेलं आहे, मी आल्यापासून काहीतरी काही वेगळ्याच गोष्टी करत आहे, काहीतरी काही माझी हालचाल चालूच आहे. तर तेवढं सगळं झाल्यावर मी इथं जेवण करायला बसले आणि इथं काही सत्कार समारंभ पण झाल्या.
असं दरवर्षी भेट देत जावा, येत जावा आमच्याकडे.
जर तुम्ही व्हिडिओ पाहत असाल ना, तर इथं सगळ्यांच्या चेहऱ्यावर काहीतरी काही आनंद आहे, कारण ते सगळे एकत्र बसलेत, काही गप्पा गोष्टी, एवढ्या सगळ्या गोष्टी घडत आहेत ना, तर ती मजाच वेगळी आहे. आणि सगळ्यांसोबत जेवण करणं ना, दोन चपात्या एक्स्ट्राच जातात.
तर आपल्या महाराष्ट्रातील खास जेवण धपाटी, भाकरी, वांग्याची भाजी, ठेचा, गरगट्टा, कडक भाकर, चपाती, हे सगळ्या गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खीर. खीर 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 खीरच आहे, कारण सगळ्यांची आवडती म्हणजे डेझर्ट म्हणलं ना खीरच आहे ती. आता मी पण बोलून बोलून दमले, तर मी पण एक ताट घेतला तसा आणि मी पण लाईनला थांबले. तर सगळं घेतलं मी इथलं, सगळे डिश घेतलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खीर तर मी भरपूर घेतली आणि भरपूर जेवण केलं. शेतामध्ये तर जेवण भरपूरच जातं आहे, सगळ्यांना माहितीच आहे. थांबा थांबा एक मिनिट, ठेचा घ्यायचा राहिलाच, हे तर घ्यायचं मेन आहे.
अशा वातावरणामध्ये महाराष्ट्राचं जेवण ठेचा, भाकर आणि शेंगा चटणी.
माझी ना आल्यापासून काय तर काय मजा वेगळी चालू आहे. मी काय एका ठिकाणी शांत बसत नाही आहे, इकडून तिकडं, तिकडून इकडं, इकडून तिकडं, तिकडून इकडं, हेच चालू आहे माझं. कधी स्विमिंग पूलला जावा, कधी शांत ठिकाण दिसलं तर तिथं कुठंतरी ग हिंडत बसा. आणि इथं ना लहान लेकरांसाठी झोका होतं ते की मीच बसलं त्याच्यावर, तुटतंय का नाही बघावं म्हणलं, पण ते तुटलं नाही. का तुटलं नाही मला ते माहीतच नाही, ते जाऊ द्या सोडा. आता हे बघा.
हा, तर असं जाऊ दे, तिकडे जातात बाहेर. तिकडनं इकडनं जावा, रिटर्न येतील ना.
ते चाललंय. अरे, ह्याला पकडते, ह्याला पकडते.
जा जा.
बघितलं, आधीच फॉलोअर होते. होय. मला चांगलं.
तर खेळून ते सगळं झालं आणि सुरुवात झाली हुरड्याची तयारी. तर आता हुरडा म्हणजे ताज्या हरभऱ्याची शुद्ध आणि स्वादिष्ट वटवट, जे की साधारणतः शेतकरी नोव्हेंबर ते फेब्रुवारी त्याला घरी घेतात. हुरडा पार्टी म्हणजे हिवाळ्यात गावात किंवा शेतात आयोजित एक मजेशीर पार्टी, जिथे लोक ताज्या हुरड्यांचा, जसं की हुरड्यासोबत ना खास म्हणजे शेंगा चटणी, गूळ, भाजलेलं वांगं, हे सगळ्या गोष्टी हुरड्यासोबत खातात.
वांगे वाले.
आणि इथे तशात वांगे होते. मी गेलं तिथं पटकन आणि वांगे तोडून घेतलं आणि जे की हुरड्यामध्ये तयारी चालू होती ना, तिथेच ते वांग्यांना टाकलं भाजण्यासाठी. जोपर्यंत हुरड्याची तयारी होत नाही तोपर्यंत मी इथं थोडीशी रील वगैरे केली, थोडं डान्स केला, कारण इथे एवढं मोकळं होतं आणि मी रील करू नये असं होऊ शकत नाही. तर मी इथं डान्सची सुरुवात केलेली आहे. तर ही रील माझी इंस्टाग्रामवर आहे आणि माझी इंस्टाग्रामची I D Chetana Chandrakant Mhetre आहे, जाऊन बघा. जर तुम्ही इथंपर्यंत व्हिडिओ बघितला असाल तर माझी इंस्टाग्राम I D तुम्हाला नक्कीच भेटेल.
टमाटर चोरून खायला लागले मी.
तर रील शूट वगैरे झालेलं आहे सगळं. तर मला भूक लागली परत, तर मी काय केलं, इथं टमाटे दिसले होते लाल लाल मस्त होते आणि मला कच्चा टमाटा लय आवडतंय, तर मी घेतलं तिथून तोडून, दोन तीन घेतलं आणि ते सगळे खाल्लेलं आहे.
तिथं आहे की आत.
तर मी रस्ता वळवले परत, कारण हुरड्याची तयारी कुठंपर्यंत आली बघण्यासाठी. तर साधारणतः ना हुरडा कसं म्हणजे तयारी करतात ते तुम्हाला सांगते मी. एक खड्डा खांदलं जातं छोटंसं आणि त्यामध्ये जे गौऱ्या असतात ते सगळे असं खालून वरपर्यंत ठेवलेले असतात आणि मग तिथून जाळ लावली जाते आणि त्याचा इस्तू होतो. तर इस्तू झाल्यावर ना हुरडा हुरडाचे जे खांड्या असतात, तर ना जे खांड्या असतात त्या इस्तूमध्ये टाकून भाजल्या जातात आणि त्या हाताने मस्त चोळून त्याचा हुरडा होतो आणि मग ते गरम गरम खायला एवढी मजा येते ना, काय विचारू नका. कधी एक्सपिरियन्स केला असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. तसं सीझन संपत आलेला आहे तरी पण मजा घ्या. गूळ आणि शेंगा चटणीच्या व्यतिरिक्त इथं खूप काही खायला होतं, जसे की कणीस होतं, बोरं होते, खारा होतं, खूप साऱ्या गोष्टी होत्या. तर इथं बघूनच मला पाणी येत आहे आता. जसं की मी तुम्हाला म्हणलं होतं की यासोबत वांगं खाल्लं जातं, तर तुम्ही इथं बघू शकता इस्तूवर वांगे कसे टाकलेले आहेत, ते एकदम भारी भाजत आहेत. असं बघूनच तोंडात पाणी सुटलंय. तर हुरड्याची तयारी झाली. तर यांचं सगळ्यांचं रील शूट चालू होतं, तर ते बघून ना एक मजा यायला ती मला आणि मी पण फोटोशूट करत होते. तर तुम्ही बघू शकता इथे एक्सप्रेशन माझे, असं मी फनी एक्सप्रेशन देत होते. तर तुम्ही बघू शकता हुरडा कसं भाजले जातात ते लाईव्ह बघा तुम्ही.
हा. अरे
हे सुरू झाले आहे हुरडा पार्टी.
या हुरडा खायला.
कशी आहे सर हुरडा पार्टी?
झकास अस्सल सोलापुरी.
काय काय मेनू सांगा जरा.
अरे काय काय म्हणजे काय हो का?
आता हुरडा पार्टी करायला बसलो आम्ही. खूप छान आहे हुरडा, डाळ आहे, बरंच काय काय आहे. खूप छान.
हम्म.
पकडा.
हो.
तेच म्हणलं चालून आलो.
हम्म. हम्म.
मी मेघा संजय क्षीरसागर, मेघ संजीव फार्म हाऊसची ओनर आहे. आणि इथे हुरडा पार्टी, वनभोजन पार्टी, आमरस पार्टी, बड्डे पार्टी, डोहाळे जेवण, सगळे पा सगळे शाकाहारी जेवणाच्या पार्टी चालतात. आणि छोट्या मुलांचे पण ब सगळे गेम्स आहेत, खेळणे आहेत. छोट्या मुलांचे स संडे पार्टी असते. आणि माझ्या इथला ॲड्रेस आहे डोणगाव रोड, कवठे, गोविंद तांडासमोर मेघ संजीव फार्म हाऊस.
तर आपली हुरडा पार्टी तर झालेली आहे, तर तुम्ही पण नक्की लवकरच जावा हुरडा पार्टी करण्यासाठी. आणि आपण आता थांबवत आहे व्लॉग, तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.